हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उरलेल्या पोळीचे खुमासदार सँडविच करणार आहोत. आपल्या दररोजच्या स्वयंपाकात संध्याकाळी सर्वच पदार्थ बेताचे होतील असे नाही. पोळ्या, भात वगैरे असे कधीतरी उरतेच. तर आज आपण उरलेल्या पोळीपासून खुमासदार व खमंग कडक सँडविच करणार आहोत. ह्याचे चार भाग आपण करून घेऊ आधी पूर्ण असे. असे हे चार भाग करून घ्यायचे. आणि हे आता तव्यावर आपल्याला मंद गॅसवर चांगले, त्याकरता आपण घेतलेली आहे ही बारीक शेव, बारीक चिरून कांदा घेतला आहे आपण आणि थोडंसं तेल, तिखट, मीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे धुवून स्वच्छ करून बारीक चिरून. दोन पुऱ्या आपल्याकडे शिल्लक होत्या, उपलब्ध होत्या म्हणून घेतल्या, नाही घेतल्या तरी चालते. हे आपण लोणच्याचं पाणी घेतलं आहे थोडंसं असं काढून. आणि हे घेतला थोडासा घेतला आहे हा मसाला आणि हे थोडेसे तीळ घेतलेले आहेत मी. तुम्ही या मसाल्याच्या ऐवजी किंवा मसाला घेऊनसुद्धा तुम्ही थोडं जवसाची चटणी जर याला लावली तर अजून छान लागतं, पण मी जवसाची चटणी घेतलेली नाही. आता आपण भाजून घेऊ हे सगळे सँडविच. आपला तवा तापलेला आहे. आता आपण ह्या सँडविचसाठी पोळ्या भाजून घेऊ छान मंद गॅसवर. आणि काय बघा, लोखंडाचा तवा शक्यतो जास्तीत जास्त आपण वापरायचा आणि मी वापरते. पण कसं होतं आहे, लोखंडाच्या तव्यामध्ये जर आपल्याला समजा भाजी वगैरे करायची असेल तर ती थोडी काळी पडती, त्यामुळं मी एरवी वापरते आपलं घरी खायचं असल्यावर. तर तुम्हीसुद्धा लोखंडाचा तवा सारखा सारखा वापरायला हरकत नाही. आता आपलं गरम व्हायलेलं आहे, असे आपण छान सँडविच भाजून घेऊ. हे दोन आपले भाजून झाले बघा, आपण सँडविचसाठी भाजलेले आहे. कडक झाले आपले, तुम्ही पाहू शकता खूप कडक झाले. आपण हे काढून घेऊ आणि दुसरे दोन आपण भाजून घेऊ. हे असे छान मंद गॅसवर, एका ह्याला अर्धा तास तरी लागतो बघा मंद गॅसवर भाजायला. हे बघा आपले किती तांबूस कलरवर पोळी भाजलेली आहे. आपण भाजून भाजून खाली वरी खालची बाजू वर, वरच्या बाजू खाली करून असे तांबूस कलरवर छान भाजून घेतलेले आहेत. हे आपण दोन आपण आधीच भाजून घेतलेले आहेत हे. तर आता आपण गॅस बंद करून टाकू आणि त्याला सँडविच करायला घेऊ खाली गॅस बंद करून. आता हे आपले चारी सँडविचच्या पोळ्या छान भाजून झाल्यात, याला आपण लावून घेऊ. आता लावू आपण याला वर असं छान मिक्स करून तेल, तिखट, मीठ हे मिक्स केलेलं आहे. हे आपण याला थोडं थोडं असं लावून घेऊ, सगळ्यावरच सोडू असं आणि त्याला चांगलं असं लावून घेणार आहोत.
हे हाताने असं तेल तिखट चांगलं लावून घ्यायचं पोळीच्या सँडविचला. बघा किती असं निब्बर हे वाजत आहे, खरपूस झालेली आहे आपली पोळी सँडविचची. ह्या पोळीला असं लावून घेऊ आपण तेल तिखट मीठ, अशा सगळ्याच सँडविचला लावून घेऊ आपण. आता त्यावर लावू आपण हे लोणच्याचं पाणी, त्याचं सगळ्यावरच आपण हे करू. लोणच्याचं आपण पाणी पाणी घेतलेलं आहे. हे छान आंबूस छान लागतं. सगळ्याच सँडविचवर लावून घेऊ आणि त्याला असं हाताने आपण त्याला हे करू, लावून घेऊ असं हाताने सगळ्याच पोळ्यांच्या तुकड्यांना सँडविचला. आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. पुरी आपण अशी बारीक करून घेऊ छान आणि ती बारीक पुरी करून भुगा टाकू त्याच्यावर आधी. याच्यावर टाकू छान पुरीचा तुकडे असे पसरवायचे, सगळ्याच सँडविचवर पसरू आपण. आता टाकून घेऊ आपण कांदा. त्या दोनवर टाकणार नाही आपण, कारण याच्यावर ठेवायचं आहे त्याला आपल्याला, आपण तेवढंच टाकणार आहोत त्याला. याच्यावर टाकू कांदा, याच्यावर टाकू शेव. अशी शेव छान टाकून घ्यायची. याच्यावर टाकू कोथिंबीर. याच्यावर टाकून घेऊ थोडासा मसाला, किंवा तुम्ही जवसाची चटणी पण टाकू शकता, किंवा मसाला असला तरी जवसाची चटणी छानच लागते, पण माझ्याकडे आज उपलब्ध नाही आहे केलेली, त्यामुळं मी मसाला टाकते आहे. यावर टाकू आपण थोडेसे तीळ. तीळ ऑप्शनल आहे, आवडीप्रमाणे टाकू शकता, मला आवडतात म्हणून मी टाकायलेली आहे. आणि आता आपण याचं सँडविच करून घेणार आहोत. हे याच्यावर असं आपल्याला असं बंद करून घ्यायचं हे असं, आणि हे याच्यावर करून घ्यायचं असं. हे झाले आपले सँडविच तयार. तर हे असे सँडविच खाण्यासाठी मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक तयार झाले. बघा, तुम्ही पाहू शकता आपल्या किती कडक पोळ्या झालेल्या आहेत. हे बघा किती आपलं सँडविच सुंदर झालेलं आहे. तर असे सँडविच बघा, आपण थंड शिळ्या पोळीचे म्हणजे काल राहिलेल्या पोळीचे आज ताजे करून त्याचं शिळ्याचं ताजं करून खाल्लं, त्याच्यात वेगळा आनंद असतो आणि काहीतरी वेगळं खायला मिळतं, याच्यात अजून जास्तच आनंद असतो. तर असे झक्कास आणि झटपट तुम्ही करून पहा. थोडा वेळ लागतो पण असं वेगळं काहीतरी वाटतं. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.